ते आत्ता एक घटना घडली होती की माझ्या मित्राला तिथं इंडिया जिंकल्यानंतर त्याला मारण्यात आलं होतं.
त्यांना इथं ठेवायची गरज नाही, बाहेर पाडायला पाहिजे त्यांना, पाकिस्तान वापस पाठवलं पाहिजे.
मुघलांची पल- पैदाइश आहे ती.
आपल्या देशातील काही मुस्लिम लोक पाकिस्तानला सपोर्ट करतात, यावर तुमचे काय मत आहे?
पाकिस्तानला सपोर्ट करतात, त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
असे ठराविक लोक आहे, फक्त जवळजवळ पाच टक्के लोक असतील जे गोवंडी साईडला ज्या गोष्टी चालतात. ते आत्ता एक घटना घडली होती की माझ्या मित्राला तिथं इंडिया जिंकल्यानंतर त्याला मारण्यात आलं होतं. मग अशा लोकांना तुम्ही का थारा देता? काय गरज आहे इथे त्यांच्या लोकांची? काय गरज आहे? तुम्ही ॲक्शन घ्या. पोलीस लोक काही करत नाही त्या गोष्टीवर. त्यांनी ते ॲक्शन घेतली पाहिजे की तुम्ही का मारामारी करताय? एखाद्याला खुश इंडियामध्ये तो जितलाय तर तो एन्जॉय करणार ना, त्याला मारायची काय गरज आहे? असे एक गोवंडीमध्ये घटना झाली होती. आणि जो पण याला सपोर्ट करत असेल त्याला जाहीर निषेध आहे की इंडियामध्ये राहून इंडियाचं नाव रोशन केलं पाहिजे. ते तिकडले लोक आपल्यासाठी कोणी होत नाही. ठराविक लोक होतात पण बाकी कोणी होत नाही. हे तिथं घटना घडते अजून.
इंडियामध्ये कोणी पाकिस्तानला सपोर्ट करणारच नाही. पाकिस्तानचा आयसा घो, मी तोंडाशिवाय देतो. पाकिस्तान को इंडिया में कोई आदमी सपोर्ट नहीं करता भाई. मैं तो मौका बोलता, मैं तो पाकिस्तान का हमको लेना देना नहीं है. हम इंडिया क्या है, इंडिया हम लोग हम लोग देशवासी है. हम लोग हमारे देश में हाथ डाले तो उसका क्या करना फिर हम लोग को मालूम है.
पण ॲक्च्युली त्याच्यामध्ये आपण कोणाला इग्नोर कोण आता कोणाचं आपण नाही बघत नाही, कोण काय करतं कोण काय नाही, कोणाच्या मनामध्ये आपण झाकून नाही बघत. माणसं आता कोण कुठे जातं कुठे कोण जात नाही. आता एक मराठी माणूस आहे, कोण पण असून द्या, ते इंडियाला सपोर्ट करणार. ॲक्च्युली बघायला गेलं तर कोण कुठे कोण जात आहे ते माहीत नाही पडत. आता त्याच्यामध्ये तर माणसाच्या चेहऱ्यावर लिहिलं काही इंडियाला सपोर्ट करतो, पाकिस्तानला सपोर्ट करतो, तर ते माहीत नाही. जे मराठी माणसं असेल तर ते इंडियाला सपोर्ट करणार. जो जो पण एक्स वाय झेड, मुसलमान असो या हिंदू असो, पण जे त्यांना लाईक करायचे ते लाईक करू.
आता महाराष्ट्र माणूस तर बोलू शकत नाही. जे बाहेरचे आले तर पाकिस्तानमुळे ज्याला अभिमान आहे ते लोक बोलतात पाकिस्तानसाठी. क्रिकेटमध्ये राहतात आपल्या इथं आणि बोलतात तर पाकिस्तानचं. आणि आपले लोक म्हणजे आपल्यालाच हे करायचा विचार असतो.
अशा लोकांना गांडीला लात मारून हाकलून द्यायला पाहिजे.
अजून काय?
इंडियामध्ये राहून इंडियाचं खातात, मग अशा नाही तर ठेवणंच चुकीचं आहे ना.
अजून काय?
अजून काय सांगणार त्यांच्याबद्दल? देशाबद्दल ते विरोध करत असतील, विरोध बोलत असतील, मग अशा लोकांना इथं दे इंडियामध्ये ठेवणंच चुकीचं आहे. अशा लोकांना इथं थारा पण देणं हे हे गलत आहे.
करतात.
कोणचे लोक आहेत म्हणजे त्यांनी कशाला सपोर्ट करायला पाहिजे पाकिस्तानला? आपल्या देशाचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे.
अजून?
अजून काय पाहिजे? आपण इंडियन्स आहोत, आणि आपल्याला इंडियाबद्दल अभिमान आहे.
त्यांना इथं ठेवायची गरज नाही, बाहेर पाडायला पाहिजे त्यांना, पाकिस्तान वापस पाठवलं पाहिजे. आपल्या इथले माणसं आपल्या इथं राहायला पाहिजे, पाकिस्तान माणसं पाकिस्तानला परत पाठवलं पाहिजे.
अजून काय?
अजून याच्या पुढं काय आहे, आपली इंडिया जितली पाहिजे, सगळ्यांची अपेक्षा आहे आणि इंडिया जितलीच पाहिजे. इंडियाचा तो हे वर आहे, आपले खिलाडी सगळे एकशे एक चांगले खिलाडी आहे. पाकिस्तानचा तोंड काळा झाला पाहिजे. हा का त्याच्या मनात आहे आपण हरावा, पण आपण हारून नाही, जितून दाखवू, हे आपली इच्छा आहे. तर आपण काय करायचं, सगळ्यांनी इंडियाला सपोर्ट करायचा, मॅच बघायची आणि संध्याकाळी इंडिया जिंकल्यावर एन्जॉय करायचा.
आहेत ना बाराशे माणसं असे, त्यांची आई घालते तिकडे जायचं राहायला, तर राहायचं नाही. तसं कसा कसा असं शिवी नाही घालायची. इथं राहता, इथं काम करता, ॲक्च्युली खूप माणसं चांगले असतात, सगळे माणसं चांगले असतात. काम आहेत लोक, कोण कोण लोक आग लावतात, असं भडकाची कामं करतात.
अ, तसे असे लोक आहेत ना, हे जे आहेत त्यांना भारतात राहायचा अधिकार नाहीये.
त्यांच्याबद्दल
आणि ते लोक त्यांचे बाप असाल औरंगजेब, हे ते मुघलांची पल- पैदाइश आहे ती. कारण की भारतात राहून आपण भारताला सपोर्ट करावा, काय दुसऱ्याला करून काय अर्थ नाही. आणि पाकिस्तानला जो सपोर्ट करतो त्यांना जावा, ज्यांना जे जायचंय ना पाकिस्तानमध्ये ते लोक जावा, नाही तर अशा लोकांना मारून पळायला पाहिजे इथून. कारण की अशा लोकांना काहीच अधिकार नाही आपल्या भारतात राहायचा.
त्यांच्याबद्दल काय बोल?
आता आम्ही नाव कसं घेऊ शकतो त्यांचं? आता इथं सगळे हिंदू मुस्लिम सगळे एक संगीत चालले सगळेजण, कोणाचं नाव घेऊ शकत नाही ना असं कोणाचं का बाय हा याला करू. आता इथं इंडियामध्ये जे आहेत काही लोक तर सगळे मिळून मिसळूनच आहेत. त्याच्यातले काय असेल दोन चार ते करतात, बाकीचं नाव थोडी होऊ शकते. बाकी सगळे चांगलेच आहेत.
असे मु- मुस्लिम लोकच आहेत. मुस्लिम लोक पाकिस्तानला सपोर्ट करतात, भारतात राहतात आणि पाकिस्तानला सपोर्ट करतात. सर्व सर्व मुस्लिम नाही, बाकीच्या
बाकीचे कोणचे?
बाकी समाजाला खराब करतात, मुस्लिम समाजाला त्यांच्यात हे करून.